हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच उठलो, म्हणजे जरा लेट उठलो. आज दुकान वगैरे बंद आहे ना, तर आपल्याला जायचं आहे दुकानावरचं सामान वगैरे सर्व काढायचं. तुम्हाला माहिती आहे पाईपलाईनचं काम चालू आहे, करून घेऊ. टेम्पो घेऊन जायचं.
टेम्पो नेतो ना तू?
हो.
मग मी मीठ वाढून घेतला.
टेम्पो घातले.
टेम्पो.
ते बघा, आईने मीठ वाळत घातलं टेम्पोमध्ये. आपल्याला टेम्पोच घेऊन जायचा. तर चला, याला एक साईडला ठेवू तिकडे नदी तिकडे ते समोर लगेच जाऊ. चला तर काय, आत्ताच दुकानावरती पोहोचलो. आपल्याला सर्व सामान वगैरे बाहेर काढायचं आहे. ही पेटी, यो फला, तो फ्रीज, तो बर्फाचा फ्रीज. आता इथून कशी, आता हे साईड कोण लाईन जाणार आहे ना पाईपाची, म्हणून ना हे साईड कोण जाणार नाही, लाईन कुठून जाणार आहे?
हा. लाईनशे जाणार बाबा, आपल्याला खाली बसायला लागेल रोडवर.
आता रोडवर यायचा.
आता काय करायचं, महिना तसंच करायला लागेल.
तो बोलला, मला फोन केला तर बोलतो 10-15 दिवसात होईल बोलता.
हा.
10-15 दिवसात करून देता. चला तर काही आपलं काम झालेलं आहे. आपण चाललो दादा बरोबर कुठे तरी बाहेर. कुठे जायचा?
बरोबर. कॅश काढायला जायचा, कॅश.
गारा.
कॅश चाहिए मुझे, कॅश चाहिए.
किती पाहिजे कॅश?
जास्ती नाही, 5 लाख.
आता दादा बरोबर बी जायचंय ना आपल्याला, रोशनदा बरोबर बी जायचंय माल आणायला. मस्त माल आणायचा आहे.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी पैसे लागतात.
त्यासाठी किती किती काढणारच?
5 लाख.
जास्त नको काढू मग.
जास्त नाही, कपडा आणायचे ना मग त्याचे पैसे.
जरा आज स्टॉक जरा जास्त भरणार आहे रोशनदा, त्यासाठी जरा जास्तच.
हा, त्याचे पैसे माझ्या अकाउंटला असतात.
त्याच्या अकाउंटला पैसे नाही.
हा हा, पैसे राडे तेवीस नाही जाऊ.
हा, ठेवीत नाही लवकर, तर दादाच्या अकाउंटला असतात.
बाय.
तर चला निघूया, मस्त कॅश वगैरे घेऊन येऊ. तर काहीच आम्ही कॅश घेतलेली आहे बघा. तर आता जाऊया, निघूया.
जास्ती नाही भेटत, तीनच भेटले.
चल जाऊ दे, जेवढे भेटले तेवढे आपलेच आहेत ना.
आपलं
तर चला निघूया.
हा, रोशन सज्जे नाव आहे, ब्रँड आहे, ब्रँड रोशन सज्जे.
तर चला गाईज, कॅश तर काढले आम्ही.
दादाला वकल्याला पैसे भेटतात.
आता मी चाललो रोशनदा बरोबर माल आणायला मार्केटमध्ये.
मग काय. हा, सगळा व्हिडिओ काढून गेला. ठीक आहे,
धन्यवाद.
चल जाऊ.
थांब, पहिला मोजून घेऊ दे. एक, दोन.
जा जा जा.
बस, चल बस.
चला निघूया. कॅश तिकडे ठेवते पहिले. चला.
आज पक्का माल घ्यायचा यार बंटी आपल्याला. गाडी भर डालेंगे पुरा के पुरा.
ते सोड, ओपनिंग कधी येते सांग.
ओपनिंग आता बघू, अजून काहीच काम नाही झालं रे, अजून लय टाइम लागते. फर्निचरचा लय टाइम लागतं रे, बाकी काही नाही. या महिन्यामध्ये बघू, 25-30 पर्यंत ओपनिंग करू.
लवकर कर यार, लोक एक्सायटेड आहेत फुल.
बघू आता हो चालू होतं काय.
चला तर काय, आत्ता जस्ट मार्केटात पोहोचलोय. रोशन दादा गेला माल आणायला, मला बोललो गाडीत बस, कारण की ते पोलीसवाले येतात ना, ते टोचन वगैरे लावतात, त्यांना सांगायला लागेल की 5 मिनिटात येतात असंच. तर येतोय आता, आपल्याला वापस दुसऱ्या मार्केटमध्ये बी जायचं आहे, तर आपण निघूया. मस्त या साईडला गाडी पार्किंग केली बघा. मुंबईमध्ये गाडी पार्किंग चाललेलं लोचा बाबा. हे बघा. हे मस्त गाडी चालू करून ठेवले. मेहनत करायला लागते. लोकांना वाटतो सोपा, पण सोपा काहीच नाही. बघा, एकटाच करतोय, वरतून किती ठिकाणी माल आणायला लागतं, फिरायला लागतं, तरी त्यालाच माहिती आहे लाईफचा स्ट्रगल. बघा, बघू अजून किती फिरायचं आपल्याला.
हो.
अजून किती मार्केट आहेत?
आता दुसऱ्या मार्केटला चपली घेतल्या.
घेतल्या का?
हा.
तर चला, आता दुसऱ्या मार्केटला पण जायचं आहे. चला तर काही या साईडला गाडी पार्किंग केली मस्त, तर आपल्याला जायचं आहे त्या साईडला. बघू आता रोशन बी येतोय आपल्यासोबत. आपणच त्याच्यासोबत चाललो, तो आपल्यासोबत, आपण त्याच्यासोबत चाललो. बघा बघा कसा चाललाय सामान घेऊन. या साईडला मी एक पिशवी घेतली. तर गाईच्या साईडला मस्त कलिंगड, अननस, या साईडला रोशन दा. तर गाईज, वॉच वगैरे घेतल्यात ना भाई, बघा फुल आम्हाला अर्ध करावं लागतं काम. हे बघा. चला तर काहीच माल वगैरे तर घेऊन झाले नाही, जरा लेट झालं पण काय नाही, पण टाइम लागतोच मार्केटमध्ये आल्यावर नेहमीप्रमाणे. अरे आतमध्ये लावले ते गाडी दादा ना बबल्या. हे रोशन दा खूपच थकला, जास्तीच थकला जरा.
दमलो. हो ना, कुठं लावले गाडी?
आया क्या नहीं आया?
हे इथं मागच आहे.
चाबी नाही दिली का?
है, गाड़ी में लगा है भाई.
ठीक आहे, चाबीच आहे,
हे निकालो, अभी निकालो कैसे?
अरे रहमान भाई,
चाबी रोशन दादा गाडीची.
हटो हटो जल्दी.
मग आपली गाडी हिच्या मागं लावली बघा.
ये रहमान भाई.
तो कुठे गेला? रुको भाई, 2 मिनिट.
हे बघा, इथं आपली गाडी लावली. तर चला निघूया, ऑलरेडी खूप टाइम झाला, चलो अजून निघू. ही बा ठीक आहे.
चावी कुठे ठेवले होते?
मार्केटात आलो ना भाई, एवढा टाइम होतो ना सांगून फायदा नाही. आज आलतो आपल्या म्हणजे रोशनला बरोबर आलतो, तर समजला मार्केटात आल्यावर एवढा टाइम होतोच का. 1:30 वाजता घुसलो ना, आता 7 वाजले. फक्त एकच, जास्त काही घेतलं नाही, फक्त वॉचच घेतले. वॉचमुळे तेवढा टाइम झाला. बोला बघा गाडी.
बस बस.
कसं वाटलं पण ते, कसं वाटलं तुला आज मार्केटला येऊन?
भारी वाटला, पण बाकी काय नाही.
<laughs>
तुझेच ते मेहनत बघून जरा वेगळंच वाटलं रे. केली नाही ना आज भाई मार्केटला.
नाही, आज नाही, नेहमीच असते असं. तू आज आले.
नाही नाही, म्हणजे बरेच वर्ष केले नाही, तो आता जेव्हापासून दुकान टाकलं तेव्हापासून जास्तीच करायला लागला. अशीच मेहनत.
वाटतं सोपा वाटतं ना लोकांना आले.
अरे शपथ, लय लोकांना सोपं वाटतं.
मग तुला समजलं ना कसं?
हा समजला भाई.
मग आता काही नाही, किती उचला मी आता आता कमी उचलता तरी सगळं माहिती आहे.
तरी पण भाई कमी नाही ना ते मी बी उचलून बघितला भाई, उचलता उचलत नव्हता.
स्टार्टिंगला तर मी <laughs>
अशीच मेहनत करशील तर अजून पुढे असेल.
करू.
तर चला निघलोय आम्ही आता जायला.
घरा पोहोचला आता आपल्या दुकान जायचं पनवेलला, तिथून वापस मग तिथून डायरेक्ट घरा.
पनवेलला बी जायचा.
मग आता तू घरा पोचता पोचता आपल्याला बघ 10-11 वाजते. कवा कवा मला 1 वाजते.
वाजू दे आता घे. मग त्याच ना विचार करतो भाई, माल घेऊन लवकर येतो पण टाइम का होतं, पण आज समजला टाइम का होतो.
<laughs>
टाइम होण्याचं कारण समजलं आज.
मस्त वाटत ना म्हणते.
चला तर काय, आता जस्ट रोशन दादा शॉपवर आले. तुम्हाला माहित आहे रोशन दादा दुसरा बी शॉप आहे पनवेलमध्ये. बघा या साईडला आता मस्त इथे माल वगैरे उतरून घेऊ. या साईडला आपलं यश भाई बी आहे. काय बोलतो भाई,
काय
मध्ये मध्ये कुठे तरी गायबच असतं.
काय त्यात थोडं कामात असतं ना यार.
हे बघ, हे चालू असेल बघा, या आतमध्ये माल आहे बघ. हे बघा इथं माल बिल फुल स्टॉक आणलाय रोशनदानी.
बा फक्त वॉच वगैरेच आणलेत का?
हो सर्व आणलं जे तुम्हाला लागतं ते सर्व. लवकर लवकर उतरू फक्त.
Thank you.
तर चला आतमध्ये जाऊ दुकानामध्ये. मस्त माल आणलाय. हे बघा दुकान,
माल नाही आणला काही, सगळा घालणार टाइम गेला. उद्या जातो माल आणायला वापस.
आपले डाऊन शोल्डर टी शर्ट ह्याच्यात आण थोडा.
संपल्या का त्या होत्या त्या एवढ्या आणलेल्या त्या आपण गुलाबी गुलाबी कलर पण होत्या इथे.
इम्पॉर्टंट सर्व जॅकेट वगैरे.
इथे नव्हते जॉर्डन मध्ये, स्पेशली जॉर्डन इथं कोणते होते डाऊन मध्ये?
हे बघा.
चेक करू शकता, पूर्ण मशिनरी असणार याच्यामध्ये. भरपूर प्रीमियम प्रीमियम वॉचेस आले. तर लवकर लवकर आयकुरा मिसर पनवेल, आयकुरा मिसर डोंबिवली दोन्ही शॉपला जाऊन व्हिजिट देऊन तुम्ही ह्या खरेदी करू शकता. आता सध्या जर आपल्या व्हिडिओमध्ये दाखवायला एवढा चान्स नाही भेटत आहे. आपल्याकडे भरपूर सारा प्रीमियम प्रीमियम स्टॉक आलेला चेक करू शकता. कसे ब्रँडेड असणार आहे, पूर्ण क्वालिटी वगैरे एकदम हेवी असणार आहे. लवकर लवकर शॉपला या, व्हिजिट द्या. अशा ब्रँडेड ब्रँडेड सगळं काय तुम्हाला आता भेटणार आहे. त्या एक वीरा आता पटापट माल काढून घेतो भाई.
चला तर काय, रात्रीचे वाजलेत 9:45 वाजलेत, अजून शॉप मध्येच दादाच्या. मस्त माल आणला या साईडला, फ्लिपफ्लॉप आणलेत. माल कसा लय आडला, चेक पण करा.
वॉचेस वगैरे काय आहे का नाही? इथे जर भेट माहिती आहे सर्वांना. हे नवीन स्टॉक आणलाय, आत्ताच आणलाय. या साईडला पण आहे बघा. तर लवकर लवकर शॉपला व्हिजिट द्या का.
ठेवायला जागा नाही भाई, ठेवायला जागा नाही, कन्फ्युज झालं.
तर चला बाय बाय. चला निघू या साईडला. हा भाई चल, आई माऊलीचं मंदिर पण आहे. चला तर गाईज, आत्ताच घराच्या इथं पोहोचलोय. रात्रीचे वाजले 10:45 वाजले. तर आजचा ब्लॉग येथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.